परिसर सोडून चाललेत तर ती इंडस्ट्री टिकली पाहिजे. असे अनेक चांगले मुद्दे घेऊन तुम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसला आणि त्यासाठी मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. या संघटनेच्या आंदोलनामध्ये अनेक पक्षांचे कार्यकर्ते, कारण त्यांनाही वाटतं की कुठेतरी याच्यावर एक चांगला मार्ग निघाला पाहिजे. अनेक रिक्षांचे पदाधिकारी, युनियनचे पदाधिकारी, रिक्षावाले स्वतः या आंदोलनामध्ये, टेम्पोवाले स्वतः या आंदोलनामध्ये येऊन बसले. त्यांना सुद्धा वाटतं की आम्हाला काय त्रास होतो हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून या ठिकाणी येऊन बसले. अनेक रास्ता रोको बघितले असतील, संघटनेने सुद्धा या अगोदर रास्ता रोको केले आणि हे रास्ता रोको करत असताना एक पंधरा मिनिटं अर्धा तास आम्ही बसलो, निवेदन दिलं आणि आम्ही हा रास्ता रोको संपवला. मी सर्वांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये जे दिवस रात्र मेहनत करतात लक्षात घ्या, आपण शांत झोपलो पाहिजे, या परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था राखला गेला पाहिजे आणि ही कायदा सुव्यवस्था जर राखायची असेल तर आमचे पोलीस मित्र रात्री कसे फिरत असतील या रस्त्याला, याचा सर्वांनी आपण विचार करा. आणि म्हणून हा रस्ता चांगला झाला पाहिजे. त्याचबरोबर ज्यांचं भाषण ऐकलं आपण, आपण सर्वांनी, ते आपल्यापैकी कोणी बोलले नाही, सरकार म्हणून त्या ठिकाणी मंत्री बोलत होते आणि सांगत होते, ज्याचा उल्लेख केला गणेशनी की चिंचोटी ते अंजूर फाटा या रस्त्यावर पाचशे अठ्ठावीस कोटी बघितलेत का कोणी? अरे बघितलेत का पाचशे अठ्ठावीस कोटी? आ अरे पाच कोटी पण नाही ना बघितले. आ आणि म्हणून आपण ठरवलं की हे बेमुदत रास्ता रोको या ठिकाणी आपण सुरू करतोय. त्यामुळं बेमुदत म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, या ठिकाणी भजन संस आहे माझ्या बाजूला, कृपा करून कोणीही लस्सी प्यायला जाऊ नका तुम्ही त्या ठिकाणी. त्याचं कारण आहे की बेमुदत बसलोय, जेव्हा आपल्या पोलीस मित्रांवर वरून दबाव येईल त्या वेळेला ते सगळेजण आपल्याला मिठाई द्यायला तयार असतील, हे माझा शब्द आहे तुम्हाला. कारण शेवटी त्यांना कायदा सुव्यवस्था राखायचा आहे, लक्षात घ्या, ते आपल्या विरोधात नाहीये, परंतु त्यांना कायदा सुव्यवस्था राखायचा आहे. या ठिकाणी टोपं ठेवलेत, तुम्ही सांगतील की जेवण बनवताय का, तर नाही. आपण काय बनवतोय? हा पेज कनेरी. का कनेरी बरं? कारण एक एक ग्लास पिल्यानंतर सगळे काना कोपऱ्यात उतरले पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण ही कनेरी तयार केली. परवा भरपूर पाऊस पडत होता, पूर आला, मी बरेच जणांना फोन केले, मी दयाला पण फोन केला की दया वल्गर मारली का नाही, तर दया मला बोलला की मी वल्गर मारायला नाही गेलो, बोलतो चिंबोऱ्यांना गेलतो. मी विचारलं किती भेटल्या, एक पण नाही.
आयला नवीन पाऊस पडलाय आणि याला एक पण चिमोरी भेटली नाही. त्याने मला असं सांगितलं की मी ज्या नदीला गेलो त्या नदीला एकही चिमोरी नव्हती. कामनच्या नाक्यावर लक्षात आलं की मी रस्त्याला चाललो, मी ओढाला चालले नाही. एवढी वाईट या रस्त्याची परिस्थिती आहे, लक्षात घ्या. म्हणजे नाला आणि हा रस्ता याची अवस्था काय बघा. आता एक वीस एक एक महिन्यापूर्वी भारत पाकिस्तान काय झालं? अरे काय झालं? भारत पाकिस्तान युद्ध झालं. आणि हे युद्ध होत असताना तुम्ही जर आपल्या भारत देशातले काही रस्ते बघत असतील, समृद्धी महामार्ग असेल, वडोदरा एक्सप्रेस असेल, असे देशातले चांगले चांगले रस्ते हे कॉन्क्रीटच्या सरकारने बनवले, याच्यावरून गाड्या चालतीलच. परंतु जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल त्या वेळेला त्या ठिकाणी आपली जी काही लढाऊ विमानं आहेत ती विमानं सुद्धा त्या रस्त्यावर उतरतील आणि त्या रस्त्यावरून दुश्मनाच्या बरोबर युद्ध करतील. अशा पद्धतीचे रस्ते सदा सरकार या देशभरामध्ये बनवतोय. कामन चिंचोटी जर रस्ता बघितला तर मी त्या इंजिनियरला विचारलं पत्र देताना की मग एवढे चांगले रस्ते बनत असतील तर कामन चिंचोटीची अवस्था का? त्याच्यावर मला त्यांनी सांगितले की जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला या कामन चिंचोटी आणि अंजूर फाट्याच्या रस्त्यावर लढाऊ युद्ध नौका उतरवल्या जातील, जहाज उतरवले जातील, त्याच्यासाठी हे खड्डे आहेत, लक्षात घ्या. एका बाजूला हा जरी गमतीचा भाग असेल, लक्षात घ्या, देश स्वतंत्र झाला आणि सत्याहत्तरच्या पुढे वर्ष झाली या स्वातंत्र्याला, आणि या स्वातंत्र्याच्या नंतर या कामन आणि अंजूर फाट्याच्या रस्त्याची अवस्था, वाडा आणि भिवंडी रस्त्याची अवस्था, मनोर रस्त्याची अवस्था जर आपण प्रत्येकाने बघितली ते काय होतंय की मोठे मोठे ट्रकवाले चालतात, कुठून तरी लोन करून कर्ज बाजार करून आम्ही ती पोरं कंपनीत जात असताना मोटरसायकल कशी, कशी तरी घेतली आणि कंपनीत आपला पोरगा गेलाय, संध्याकाळी परत येईल म्हणून त्याची आई, त्याची बायको, त्याची बहीण पाणी तापत ठेवते की आल्या आल्या आंघोळ करेल आणि स्वयंपाक करून ठेवते की आल्यानंतर तो लगेच मी त्याला जेवायला देईल, कारण तो थकलेला असेल काम करून. आणि अचानक फोन येतो आणि सांगितलं जातं की तुमच्या मुलाचा अपघात झाला आणि त्या कुटुंबाची अवस्था काय होते होत असेल लक्षात घ्या. गणेशने सांगितले की आतापर्यंत नऊ आठ ते नऊ फेटल फक्त या रस्त्यावर झाली. ज्यांचा हात मोडला असेल ते किती जण असतील, ज्यांचे पाय तुटले असतील ते किती जण असतील. म्हणजे जर विचार केला तर पाचशे अठ्ठावीस कोटी ज्यांनी खाले, आपण का बसलोय ज्याचा गणेशने उल्लेख केला या ठिकाणी की पाचशे अठ्ठावीस ज्यांनी खाले, पहिल्यांदा इंजिनियर या ठिकाणी आल्यानंतर आपले तो इंजिनियर जर तहसीलदारांचा प्रतिनिधी असेल तर तहसीलदारांचा प्रतिनिधी, पोलीस मित्रांचा प्रतिनिधी आणि आपल्या संघटनेचा एखादा दुसरा प्रतिनिधी एखादी गाडी घेऊन किंवा वाटलं तर चालत कामनच्या नाक्यापर्यंत जातील आणि तिथून परत येतील आणि तेव्हा इंजिनियरला आम्ही विचारू की रस्ता होता का. मग जर पाचशे अठ्ठावीस कोटी खर्च केला असेल, पाचशे अठ्ठावीस कोटी जर त्या ठेकेदाराने आणि त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याने खाले असतील तर पहिली मागणी जी गणेशने सांगितली की पहिल्यांदा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे शासनाच्या पैशाचा अपव्यय केल्याचा, तोपर्यंत इथून उठायचं नाव कोणी घेईल का? आणि दुसरा ज्याचा उल्लेख केला सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी, एक वर्षापूर्वी की एस I T नेमून त्याची चौकशी झाली पाहिजे. आपण कलेक्टरांना पत्र दिलंय त्या ठिकाणी आणि सांगितलं की एस I T नेमण्याचे जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत आपण इथून उठणार नाही, हे लक्षात ठेवा. बाकी तुम्ही रस्ता दुरुस्ती करायचा नाही करायचा, कसा करून घ्यायचा हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून कालपासनं परवापासनं जेव्हा पत्र गेल्यानंतर अनेकांचे फोन आले की किती वेळ तुम्ही रस्ता रोको करणार आहात, आपण ठरवून बसलो या ठिकाणी आणि म्हणून कदाचित आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तुम्ही तयार आहात का गुन्हा दाखल झाला तर? जर हात वर करा, कोण कोण तयार आहे? ज्याची तयारी नसेल, बऱ्याच गल्ल्या आहेत, जर गपचूप निघून गेलात तरी काही फरक पडणार नाही, कारण मला खात्री आहे की माझ्या संघटनेचा सभासद या ठिकाणी उठायची हिंमत करणार नाही. अन्यायाच्या विरोधाची चीड त्याच्या हृदयात एवढी मजबूत आहे की आमच्या पुढे कोणीही टिकणार नाही. जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरू तेव्हा आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, एवढी ताकद संघटनेमध्ये आहे. आणि अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आम्ही सहन करणार नाही सांगायला या ठिकाणी आज रस्त्यावर बसलो. आमची मुलं मरत असतील त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याच्या घरातला एखादा मेला नंतर त्याला खरं लक्षात येईल की कशा पद्धतीनं लोकांना दुःख होऊ शकते. जो ठेकेदार पैसे खातो त्याच्या घरातला एखादा अपघाताने जर मेला तेव्हा त्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं कुटुंबाला दुःख होऊ शकतं. जेव्हा एखादा ऍक्सिडेंट होतं तेव्हा दिवस रात्र रात्र आमचं पोलीस मित्रचे पेपर रंगवत फिरतात. आम्ही त्यांना सतरा वेळा फोन करतो. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्व प्रोसेस झाल्यानंतर पंधरा पंधरा दिवस त्या गुन्ह्याचा तपास करायचा, म्हणजे आमच्या पोलीस मित्रांना तेवढंच काम आहे का? आणि म्हणून संघटनेने ठरवलं की बेमुदत म्हणजे बेमुदत, जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही सांगायला आपण या ठिकाणी आलो. मी खरंच तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की जेव्हा संघटना आवाज देते त्यावेळेला माझ्या संघटनेचे वाघ आणि वाघीण जेव्हा रस्त्यावर उतरतात त्यावेळेला भल्या भल्यांना घाम फुटतो हे दाखवून दिलेलं आपण या ठिकाणी.
Shramjeevi Sanghatana जिंदाबाद.
देशामध्ये जो काय चाललंय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आमचा एखादा रिक्षावाला लोन काढून रिक्षा घेतो, पंधरा दिवसानंतर त्याच्या रिक्षाच्या कामाला सुरुवात होते. हे तुटलं, ते तुटलं, ते तुटलं. आमची शाळेतली मुलं जीव मुठीत घेऊन आम्ही पाठवतात, जोपर्यंत शाळा सुटल्यानंतर आई येऊन वाट बघत असते रस्त्यावर, कधी माझी मुलगी, कधी माझा मुलगा येईल. काय अवस्था आहे रस्त्याची. आमची एखादी गरोदर महिला जर नागल्यावरून जर दवाखान्यामध्ये जायला निघाली तर तिची अवस्था काय होत असेल माझ्या सर्व भगिनींना माहिती आहे. इंडस्ट्रीमध्ये कामाला जाणारी जी काय आपली मुलं मुली असतील त्यांची अवस्था रोज प्रवासामध्ये काय होते असेल याचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही गाड्या थांबल्या असतील, जे ड्रायव्हर असतील त्यांना म्हणा माझी हात जोडून विनंती आहे की ह्या आंदोलनच तुमच्यासाठी आहे. हा रस्ता चांगला झाला पाहिजे, आमच्या पोलीस मित्रांचा त्रास कमी झाला पाहिजे, आमची मुलं सुखरूप रोज जातील आणि येतील, त्यासाठी हे आजचं रास्ता रोको आंदोलन आहे. आणि म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला की जेव्हा जेव्हा संघटना आवाज देते लक्षात घ्या, आणि त्या वेळेला प्रत्येक माझा संघटनेचा भाऊ, माझी संघटनेची बहीण, आपण माणुसकी सुद्धा या ठिकाणी दाखवतोय, आपण माणुसकी सुद्धा या ठिकाणी दाखवतोय. माझी विनंती आहे त्यांच्या मागे लागू नका कोणाच्या तिकडे, कोणी त्यांच्याशी मतभेद करू नका, आपण इकडे लक्ष द्या, त्याला जाऊ दे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की आपण सर्वांनी शांत राहिलं पाहिजे, कोणीही कोणाच्या तोंडाशी लागू नका. आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाद विवाद करायचा नाही आहे आणि म्हणून शांततेने आपण हे आंदोलन करणार आहोत. तुमच्यापैकी कोणाच्या हातामध्ये दगड आहेत का जरा दाखवा बरं. अरे आहेत का दगड? फार तर चप्पल काढली असेल तेवढीच असेल ना. हा, तुमच्यापैकी हातामध्ये जर झेंडा सोडला तर इतर व्यतिरिक्त एखादी काठी आहे का आपल्या हातामध्ये? हात वर करा बरं, आहे का काठी? आणि म्हणून शांततेच्या मार्गाने सुरू असलेलं आंदोलन आपण शांत बसणार आहोत, कोणालाही त्रास होणार नाही त्याची खबरदारी आपण घेणार आहोत. आणि म्हणून मी त्या सांगितलं तुम्हाला की आपण माणुसकी दाखवली. पहिल्यांदा मेडिकलची गाडी आली, पोलीस मित्रांनी सांगितलं की भाऊ मेडिकल बसलेली गाडी आहे, सोडून दिली. मी तेव्हा सांगितलं एखादी आलेली अँब्युलन्स त्यांना मोकला सोडू, एखादा आजारी पेशंट असेल त्यांना सोडू, शाळेतली मुलं असतील त्यांना सोडू, कोणालाही त्रास देण्याचा उद्देश हा संघटनेचा नाही आहे. परंतु अशा पद्धतीची जर भ्रष्टाचार यंत्रणा चालणार असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही हे सांगण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आणि म्हणून जो कोणी अधिकारी आला असेल किंवा येईल त्याने पाचशे अठ्ठावीस कोटीचा गणेशने उल्लेख केला, आपण त्याच्या तोंडातून ऐकणार आहोत किती खर्च झाला.
आणि जर खर्च झाला तर अशी अवस्था का? आज पण जर देवदल वगैरे हा परिसर बघितला तर कशा पद्धतीची रस्त्याची अवस्था आहे, म्हणजे रस्ता आहे की नाला आहे की नदी हे आपल्याला समजत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला खरंच सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या जिद्दीला, तुमच्या चिकाटीला मनापासून धन्यवाद देतो. आणि जोपर्यंत तुमच्यासारखे सच्चे सैनिक, सच्चे सभासद संघटनेमध्ये आहेत तोपर्यंत संघटनेला मरण नाही. आणि म्हणून मला मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो, सलाम करतो तुम्हाला सर्वांना की अशा पद्धतीचे लढाऊ कार्यकर्ते, अशा पद्धतीच्या लढाऊ कार्यकर्ते माझ्या संघटनेमध्ये असतील तर आम्ही ठरवलं तर आम्ही काही करू शकतो. आणि म्हणून आमच्या संघटनेची घोषणा आहे की हमला चाहे जैसा होगा, हात हमारा नहीं उठेगा. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे की आतापर्यंत आम्ही कोणावरही दगड मारला नाही. अनेक वेळेला पोलिसांचा मार खाला पण उलट त्यांच्यावर हात उचलला नाही. पाच मार्च आठवत असेल आपल्याला सर्वांना की काय झालं होतं पाच मार्चला. इथे बसलेल्यापैकी प्रत्येकाने दोन दोन चार चार पाच पाच फटके खालेले आहेत. आणि त्यामुळं आम्हाला गुन्हा दाखल झाला तर फरक पडेल का?
नाही.
अरे पडेल का?
नाही.
पोलिसांनी दिले दोन चार दांडे तर फरक पडेल का?
नाही.
समजू घरातच भांडण झाले आपापसात, त्यांनी माझे दिलं मी त्याचे दिलं, पण आपण द्यायचं नाही, लक्षात. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मी परत सांगतो की जोपर्यंत शासनाच्या पैशाचा अप अपव्यवहार झाल्याचा जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि जोपर्यंत कलेक्टरांकडून आपल्याला या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी केली जाईल असं लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही होत. म्हणजे आपणच नाही, जिथे जिथे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपले लोक बसलेत की बस झालं, याच्या पुढे सहन नाही करायचं. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जिंदाबाद सर्वांना.